नमस्कार मंडळी, Sadhya sopya recipesमध्ये मी पूनम तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत तांदूळच्याची भाजी किंवा मग तुम्ही याला चवळीची भाजीसुद्धा म्हणू शकता. बनवायला अतिशय सोपी, चवीला अप्रतिम आणि सगळ्यात महत्त्वाची म्हणजे भरपूर गुणधर्मांनी युक्त अशी ही भाजी असते, त्यामुळे नक्कीच बनवली पाहिजे. आणि या थंडीच्या दिवसांमध्ये ना छान येते ही भाजी, अगदी कोवळी ताजी असते. तर अशी ही एक गड्डी पूर्ण घेतली आहे मी इथे आणि निवडून घेते. निवडल्यानंतर ना काय करायचे, स्वच्छ धुवून घ्यायची, म्हणजे भरपूर पाणी घालायचं एका भांड्यामध्ये आणि त्यामध्ये भाजी धुवून घ्यायची. म्हणजे काय होतं, माती तळाला बसते आणि भाजी स्वच्छ धुवून निघते. तर नंतर ही नितळायला ठेवली होती मी भाजी. आणखी काय काय साहित्य लागते पाहूयात. तर मी ते सहा सात हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत आणि दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या. सगळं मिक्सरला जाडसर वाटून घ्यायचंय. तुम्ही खलबत्त्यामध्ये ठेचून घेतलं तरीसुद्धा चालेल. आणि एक मीडियम साईजचा कांदा घेतला आहे जो की मी स्लाईसमध्ये कट करून घेते, तुम्ही बारीक चॉप करून घेतला तरीसुद्धा चालेल. भाजी बनवायची पद्धत अतिशय सोपी आहे. म्हणजे एक पळीभर तेल गरम केलं आहे मी कढईमध्ये आणि त्यामध्ये स्लाईस केलेला कांदा घालायचा आहे. कांदा व्यवस्थित मोकळा मोकळा करून परतून घ्यायचा आहे आणि थोडासा गुलाबी रंग आला ना कांद्याला की आपण ह्याच्यामध्ये बाकीचं साहित्य घालून घेऊयात. म्हणजे ही भाजी बनवायला इतकी सोपी आहे की यामध्ये जिरे नाही आहे, मोहरी नाही, हिंग नाही, काही नाही. अक्षरशः तुम्ही हळद जरी नाही घातली तरीसुद्धा चालते, पण मी ते थोडीशी हळद ॲड केली होती रंग छान येण्यासाठी. तर आता हिरवी मिरची आणि लसूण जे आपण वाटून घेतलं होतं ते सुद्धा ॲड करूयात. सगळं छान परतून घ्यायचं एक मिनिटभरासाठी आणि नंतर आपण ह्याच्यामध्ये जी भाजी आपण स्वच्छ करून घेतली होती ती ॲड करूयात. व्यवस्थित परतून घ्यायची आहे भाजी. असं वाटलं ना तुम्हाला की खूप सुकं सुकं आहे तर थोडासा पाण्याचा हपका द्या, अदरवाईज भाजीला पाणी सुटतं, म्हणजे पाणी घालायची काहीच गरज नाही आहे. तर परतून घेतल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये मीठ ॲड करणार आहोत. भाजी थोडीशी श्रिंक होते आणि मग मीठ जास्त होण्याची शक्यता असते. तर व्यवस्थित सगळं परतून घ्यायचं आहे, मीठ सगळीकडे व्यवस्थित लागलं पाहिजे. तर तुम्ही बघू शकता मंडळी, भाजीचा रंग किती सुरेख आहे. आणि या अशा पालेभाज्यांना थंडीच्या दिवसांमध्ये खूप छान मिळतात. गरम गरम बाजरीची किंवा ज्वारीची भाकरी असेल त्याबरोबर खायला तर मजाच येते. आणि सगळ्यात शेवटी ना मी थोडीशी हळदसुद्धा ॲड करते. हळद घातल्यानंतर सुद्धा परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायची भाजी. याच पद्धतीने तुम्ही आणखी वेगवेगळ्या पालेभाज्यासुद्धा बनवू शकता, म्हणजे मेथीची भाजी, शेपूची भाजी, करडईची, पालकाची, या अशा अगदी साध्या सोप्या पद्धतीने सुद्धा पालेभाज्या खूप सुरेख बनतात मंडळी. आणि पालेभाज्यांची ओरिजिनल टेस्टसुद्धा येते. भाजीमधलं पाणी सुकत आलं ना बऱ्यापैकी की मग आपण त्यामध्ये भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालणार आहोत, साधारणतः दोन ते तीन चमचे. आणि नंतर भाजी व्यवस्थित परतून घ्यायची एक मिनिटभरासाठी आणि नंतर गॅसची फ्लेम बंद करायची आहे. आपली अगदी यम्मी, हेल्दी, टेस्टी, झणझणीत अशी तांदूळच्याची किंवा मग चवळीची सुकी भाजी तयार आहे मंडळी. ही भाजी तुम्ही टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता, त्यामुळे नक्की बनवून बघा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर अशा छान छान रेसिपीजसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. Thank you so much. Bye.